बऱ्याच प्रयत्नानंतर देखील तिची हुलकावणी होती. कितीही आर्जव केले तरी तिनं तीन किलोमीटर अंतर चालत किंवा दुचाकीवरून गेल्यानंतर दिसायची. अनेकांना हाच अनुभव होता. प्रत्येकजण कंटाळले. अखेर ती आली, तिनं पाहिलं आणि तिनं जिंकलं. हे वर्णन जिला लागू पडतं ती लालपरी पंधरा वर्षाच्या प्रयत्नानंतर शिंदेवाडी तालुका पन्हाळा गावात धावली. सातवे गावापासून अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शिंदेवाडी ग्रामस्थांची प्रतीक्षा अखेर थांबली. लालपरी शिंदेवाडी गावात येण्यासाठी पन्हाळा तालुका शिवसेना संघटक अनिल काळे, युवा सेना उपतालुका प्रमुख राहुल काळे तसेच उपसंघटक महेंद्र पाटील यांच्यासह सातवे येथील शाखा प्रमुख दत्ता यादव, धनाजी काळे, जालिंदर शिंदे, दत्तात्रय शिनगारे, संजय शिंदे यांनी पाठपुरावा केला. सामाजिक कार्यकर्ते तुषार शिंदे यांनी आपला वाढदिवस लालपरीच्या साक्षीनं साजरा केला. तसेच चालक व्ही बी मोरे आणि वाहक अर्चना परीट यांचा सत्कार महेंद्र पाटील आणि काव्या काळे यांनी केला. ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ शिनगारे आणि अनिल काळे यांनी श्रीफळ वाढवून लाल परीस हिरवा झेंडा दाखवला. एकंदरीतच खाजगी प्रवासी वाहतुकीस शह देऊन लाल परीवरचा अढळ विश्वास सार्थ ठरवून लाल परीतून शिंदेवाडी ग्रामस्थांनी सातवे गावापर्यंतचा आनंदानं प्रवास केला आणि वाहक व चालकांचे मनोधैर्य वाढवले. वाट पाहीन पण लालपरीनंच जाईन अशी घोषणा देखील शिंदेवाडी ग्रामस्थांनी घेतल्यानं खाजगी प्रवासी वाहतुकीस देखील यामुळं आळा बसणार आहे.